आता उन्हाळ्यामध्ये तुम्ही नवनवीन प्रकारचे आईसक्रीम नक्कीच करून बघा हां. आणि हे चॉकलेट तर सर्वांचेच फेवरेट असतं आणि फक्त 20 रुपयामध्ये 4 ते 5 तुमच्या घरामध्ये आईसक्रीम तयार होतील. 20 रुपयापेक्षा जास्त खर्च याच्यामध्ये कोणताही लागणार नाही, कोणताही बाहेरची वस्तू लागणार नाही. तर इथे मी 20 रुपयाचे 20 चॉकलेट घेतलेलं आहे. पल्स म्हणजे पल्स सारखेच आहेत ते, पण जी कंपनी वेगळी आहे. हे चॉकलेटला मी फोडून घेतलेलं आहे. सर्व चॉकलेट मी इथे यूज करणार आहे. तुमचं जर जास्त लोक असतील तर तुम्ही त्याच्यामध्ये जास्त चॉकलेट घ्यायचे आहेत. आणि आता उन्हाळा सुरू झाला आहे म्हणून मुलांना दुपारी आणि रात्री आईसक्रीम पाहिजेच असते, पण बाहेरून आणलेल्या आईस्क्रीमने मुलांची तब्येत खराब होते. त्यापेक्षा घरात बनवलेली आईसक्रीम शरीरासाठी चांगली असते. आणि आपल्याला नेहमी टेन्शन असतं की बाहेरून आणलेल्या वस्तूला मुलांना त्रास होईल, पण याच्याने अजिबात त्रास होणार नाही, कारण आपण ही वस्तू आपण स्वतः बनवू. चॉकलेट फोडून झाल्यावरती हे आपण चॉकलेट मिक्सरला लावून याची बारीक पावडर पण तुम्ही करू शकता, पण त्यापेक्षा सोपं भांडे न भरता एक अशी प्लास्टिकची कॅरीबॅग घ्यायची आहे, त्याच्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जे फोडायचं असेल तुम्ही त्याच्या साहाय्याने याला चांगली फाईन पावडर बनवून घ्यायची. पण काही नाही, फक्त 1 ते 2 मिनिटाच्या आत अशी फाईन पावडर होते. आणि जास्त पण बारीक करायची काही गरज नाही, कारण आपण याला पाण्यामध्ये टाकणार आहोत म्हणून ते आपोआपच वितळून जातं. याच्यासाठी मी काय केलेलं आहे, आपण जे चहा बनवायचं पातेलं किंवा तुमच्याकडे जे पातेलं असेल तुम्ही ते गॅसवर ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी माझ्यामध्ये पावडर होती म्हणून मी ते 1.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. नंतर याच्यामध्ये मी 5 ते 6 चम्मच साखर टाकून घेतलेलं आहे. साखर ही तुमच्या टेस्टनुसार टाकायची आहे. आणि ते साखरेचा पाक वगैरे काहीच करायचा नाही, फक्त एक पाण्यामध्ये साखर थोडीशी वितळली की लगेच आपण चॉकलेटची पावडर बनवली होती ती टाकून द्यायची आहे आणि याला चांगलं कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे. लो गॅसवरती 1 ते 4 ते 5 मिनिटांमध्ये हे छान असं वितळतं, सिरप तयार होतो. आणि हो, जरा पण तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल ना तर लाईक करायला विसरू नका आणि कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगत जा. एक 10 मिनिटाच्या आत हा सिरप तयार होतो. फक्त याला फ्रीजरला याला आईस्क्रीममध्ये तयार व्हायला वेळ लागतो. थोडं चॉकलेट याच्यामध्ये मेल्ट झालं की लगेच मी ते एक छोटा लिंबू घेतलेला आहे, याचा पूर्ण असा रस मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्याला परत चम्मचने ढवळून त्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्ही याला रूम टेम्परेचरवरती किंवा फ्रीजरला 1-2 मिनिटं ठेवून पण थंड करू शकतात. नंतर तुमच्याकडे जे ग्लासेस असते कुल्फी बनवायचे तुम्ही ते घ्यायचे आहे. मी ते प्लास्टिकचे घेतलेले आहेत आणि 2 ते 3 मी याच्यामध्ये स्टीलचे माझ्याकडे छोटे छोटे ग्लासेस होते, मी त्याच्यामध्ये पण बनवले होते, कारण या प्लास्टिकच्या ग्लासेसमध्ये कुल्फी तयार व्हायला थोडासा वेळ जातो. या ग्लासेसमध्ये मी सिरप टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती मी एका प्लास्टिकच्या अशा कॅरी बॅगने रबर लावून मी असं याला पॅक करून घेतलेलं होतं. नंतर एका चाकूने त्याला काप देऊन कुल्फी बनवण्यासाठी जे आपल्या कांडे असतात मी ते टाकलेल्या आहेत. मोठे होत्या म्हणून मी थोडेसे त्याला असं मधून 2 भाग करून त्याला असं मी सेट करून घेतलं आणि याला फ्रीजरला 7 ते 8 तास ठेवायचं आहे. कुठलीही जास्त मेहनत नाही, एकदम इझी पद्धतीने तयार होतात.